रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. झाडला वाडानी टाकला सडा, झाडला वाडानी टाकला सडा, झाली रांगोळी काढून, झाली रांगोळी काढून. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. सोन्याचं घंगाळ चांदीचा पाट, सोन्याचं घंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकी ते तांब्यान, पाणी टाकी ते तांब्यान. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा घ्या बांधून, लाल फेटा घ्या बांधून. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उगळलं चंदन लावलं गंध, उगळलं चंदन लावला गंध, बुका तो प्रेमळ, बुका तो प्रेमळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ.
उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला, तुका गातो या अभंग, तुका गातो या अभंग. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. धन्यवाद.